राज्यामध्ये वेगळं वातावरण असल्यानं Maratha व्यतिरिक्त प्रदेशाध्यक्षपदी तरुण चेहऱ्याची नियुक्ती करा, जो प्रदेशाध्यक्ष वेळ देणारा असेल आणि सामान्य कार्यकर्त्यांना भेटणारा असेल अशा चेहऱ्याला प्रदेशाध्यक्षपदी संधी द्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांसमोर केलेली ही मागणी. या मागणीचा एकच अर्थ, तो म्हणजे jayant patil हे प्रदेशाध्यक्षपदी आता नको आहेत. एकीकडं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतात, दुसरीकडं सुनील तटकरेंनी शरद पवारांच्या 7 खासदारांना ऑफर दिल्याच्या बातम्या प्रसारित झाल्यात. हे सगळं सुरू असताना jayant patil यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावर आभाळ येते की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली. jayant patil यांचं प्रदेशाध्यक्षपद जाण्याची शक्यता आहे, याची नेमकी कोणकोणती कारणं आहेत ते सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नेमकं काय घडलं. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांच्या समोरच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपली भावना व्यक्त करताना प्रदेशाध्यक्षपदी Maratha व्यतिरिक्त चेहरा देण्याची मागणी केली. यावेळी प्रदेशाध्यक्षांसह सर्व फ्रंटचे पदाधिकारी बदलण्यात यावेत. राज्यामध्ये वेगळं वातावरण असल्यानं Maratha व्यतिरिक्त प्रदेशाध्यक्षपदी तरुण चेहऱ्याची नियुक्ती करा, जो प्रदेशाध्यक्ष वेळ देणारा असेल आणि सामान्य कार्यकर्त्यांना भेटणारा असेल अशा चेहऱ्याला प्रदेशाध्यक्षपदी संधी द्या, अशी थेट मागणीच sharad pawar यांच्यासमोर करण्यात आली. त्यामुळं jayant patil यांचं पद जाणार अशा चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाल्यात. jayant patil यांचं प्रदेशाध्यक्षपद जाणार असं आम्ही म्हणतोय, त्याचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे शरद पवारांनी काल केलेलं एक विधान. संवाद साधताना आपण जे सोबत येतील त्यांना घेऊन सत्तेत जाण्यापेक्षा लढणं पसंत करू, पुढील 15 दिवसांमध्ये संघटनेत मोठे बदल आपल्याला पाहायला मिळतील असं सूचक विधान शरद पवारांनी केलं. पवारांच्या या विधानामुळे राष्ट्रवादी पवार गटात खांदेपालट होणार हे तर निश्चित आहे. त्यात प्रदेशाध्यक्ष पदापासून हे सर्वच पदांवर भाकरी फिरवण्यात येईल. jayant patil यांच्यापासून ते पक्षाच्या प्रवक्त्यांपासून अनेकांची सुट्टी होईल असं देखील आता बोललं जातंय. jayant patil यांचं प्रदेशाध्यक्षपद जाणार असं आम्ही म्हणतोय, त्याचं दुसरं कारण म्हणजे rohit pawar यांची महत्वाकांक्षा. rohit pawar हे शरद पवारांचे नातू असून त्यांच्या मागं पवार आडनावाचं वलय आहे. अजित पवारांच्या बंडानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटात jayant patil विरुद्ध rohit pawar यांच्यातील अंतर्गत संघर्षाच्या बऱ्याच गोष्टी गाजल्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनी कार्यक्रमात बोलताना rohit pawar यांनी विजयाचा सेनापती अशा आशयाच्या फ्लेक्सवरून jayant patil यांचं नाव न घेता त्यांना लक्ष्य केलं. rohit pawar म्हणाले, राष्ट्रवादीला मिळालेला हा विजय सांघिक आहे, नाहीतर मी सुद्धा म्हणेन की मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. हा विजय मिळवणं हे फक्त 1-2 सेनापतींचं काम नव्हतं, हे यश मिळालं आहे ते तुमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमुळे आहे, कुणा एका दुसऱ्यामुळे नाहीये, असा टोला त्यांनी जयंत पाटलांना लगावला होता. त्यावर जयंत पाटलांनी सुद्धा आपल्या खास शैलीत उत्तर दिलं.
मी पक्षाचा अध्यक्ष आहे, यापूर्वी अनेकांनी माझे महिने मोजून झाले आहेत, पण आता इथून पुढे 4 महिने मोजू नका, मी सगळं व्यवस्थित करतो आणि ट्विटरवर जाहीरपणे बोलायचं बंद करा. जर जयंत पाटलांची काही तक्रार असेल तर ती पवार साहेबांकडे करा, तो जो काही निर्णय असेल तो अंतिम असेल, पण जाहीर बोलू नका, असा पलटवार jayant patil यांनी केला होता. मात्र या घटनेनं rohit pawar आणि jayant patil यांच्यातील संघर्ष प्रथमच चव्हाट्यावर आला. jayant patil यांचं प्रदेशाध्यक्षपद जाणार असं आम्ही म्हणतोय त्याचं तिसरं कारण म्हणजे आमदार आणि खासदार यांना सोबत ठेवण्यात पाटलांना येत असणारं अपयश. jayant patil हे तसे राजकारणातील अनुभवी आणि मुरब्बी नेते, टप्प्यात आला की कार्यक्रम करणारे, पण सध्याची राजकीय परिस्थिती बघता जयंत पाटलांच्या टप्प्यात यायलाच कुणी तयार नाहीये असंच म्हणावं लागेल. एकीकडं अजित पवारांनी 40 आमदार फोडले, दुसरीकडं जयंत पाटलांना मानणारा वर्ग आणि नेत्यांची संख्या खूपच कमी. त्यातच विधानसभेला शरद पवारांचे 15 आमदार सुद्धा जयंत पाटलांना निवडून आणता आले नाहीयेत, हे सुद्धा वास्तव आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणून प्रतिकूल काळात जयंत पाटलांनी पक्षाची धुरा सांभाळली खरी, पण पक्षाच्या पदरी केवळ निराशाच आली. आता ही शरद पवार गटाचे 7 खासदार पक्ष सोडून जाण्याच्या चर्चा माध्यमांमध्ये आहेत. हे सुद्धा jayant patil यांचं अपयशच म्हणावं लागेल. त्यामुळं jayant patil यांच्या खांद्यावरील प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा दुसऱ्या कोणत्या तरी नेत्याकडे दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं jayant patil यांचं प्रदेशाध्यक्षपद जाणार असं देखील म्हणलं जात आहे. jayant patil यांचं प्रदेशाध्यक्षपद जाणार असं आम्ही म्हणतोय त्याचं चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांच्या भाजपसोबत जाण्याच्या चर्चा. jayant patil लवकरच पवारांचा पक्ष सोडणार, jayant patil भाजपमध्ये जाणार, अधूनमधून टीव्ही चॅनल्सवर या बातम्या झळकत असतात. एवढंच नाही तर महायुतीत जे एखादं मंत्रिपद राखून ठेवलंय ते जयंत पाटलांसाठीच असं देखील बोललं जातंय. पण ना jayant patil भाजपमध्ये गेले ना सरकारमध्ये मंत्री झाले. मात्र या बातम्यांनी jayant patil यांच्या इमेजवर मात्र शंका घेण्यात आली. jayant patil यांनीही कधी यावर आक्रमकपणे उत्तर दिलं नाहीये. उलट नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात jayant patil यांनी अजित पवारांना उद्देशून योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असं म्हणत खळबळ उडवून दिली. त्यामुळं jayant patil यांच्या पक्षांतराच्या चर्चांनी जोर धरला. अशा वेळी जर समजा जयंत पाटलांनी पक्ष सोडला तर खबरदारीचा उपाय म्हणून पाटलांकडील प्रदेशाध्यक्षपद आधीच काढून घेतलं जाण्याची शक्यता आहे. बाकी आज राज्यात संतोष देशमुख हत्या प्रकरण असो वा अन्य कोणते गुन्हेगारीचे विषय असो, एका पक्षाच्या प्रमुख प्रदेशाध्यक्ष असूनही jayant patil यांनी मात्र म्हणावा तसा आक्रमकपणा दाखवलेला नाहीये. एकीकडं सुरेश धस, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या विरोधात रान उठवलं असताना जयंत पाटलांनी मात्र या एकूण सर्व प्रकरणावर चुप्पी साधले. त्यामुळं पाटलांच्या मनात वेगळं काही चाललंय का या शंकेला आणखीनच वाव मिळतोय. त्यातच काल शरद पवारांनी म्हटलंय की पुढील 15 दिवसामध्ये संघटनेत मोठे बदल आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळं jayant patil यांच्या प्रदेशाध्यक्ष पदावर सगळ्यात आधी आभाळ येईल असं देखील आता बोललं जातंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, jayant patil यांचं प्रदेशाध्यक्षपद जाईल का?
Sharad Pawar भाकरी फिरवतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.